नायलॉन मांजाने येवल्यात चिमुरड्याचा कापला गळा, मुलाला चाळीस टाके, प्रकृती गंभीर, सूत्रांची माहिती. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी कटलेल्या पतंगीचा मांजा गळ्यात अडकल्याने एका सात वर्षीय चिमुरड्याचा गळा कापला गेला असून तब्बल चाळीस टाके पडले आहेत. येवला तालुक्यात व शहरात नायलॉन मांजाचा वापर सर्रास सुरू असल्यामुळे पोलीस प्रशासनाची जबाबदारी वाढली आहे. मल्हार राऊत असं या सात वर्षाच्या मुलाचं नाव असून मल्हार आपल्या आजोबांसोबत अंकाई चांदगाव या रस्त्याने येत असताना कटलेला पतंगीचा मांजा मोटरसायकलवर अडकून त्याच्या गळ्यात अडकल्याने मल्हारच्या मानेपासून गालापर्यंत जखम झाली. मात्र वेळीच मल्हारला रुग्णालयात दाखल केलं गेल्याने त्याचा जीव वाचला आहे. मात्र परिस्थिती गंभीर असून त्याच्यावर आता उपचार सुरू असल्याची माहिती चंडालिया हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर राहुल चंडालिया यांनी दिली आहे. येवला शहर व तालुक्यात अनेक ठिकाणी नायलॉनची चोरीछुपे विक्री सुरू आहे. संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी छापेमारी करून या नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
अडीच वाजेला दुपारी मल्हार नितीन राऊत म्हणून एक सात वर्षाचा मुलगा आहे, ज्याला मांजा लागल्याने त्याचा डाव्या गालाला, जबड्याच्या हाडाच्या लेवलला आणि मानेला मोठी जखम झाली आहे. ऑलमोस्ट त्याला अराउंड चाळीस एक टाके पडले आहेत आणि ती बरीच खोल आणि खराब जखम आहे. तर हे एकदम धारदार मांजामुळे झाले आहे. म्हणजे वर्षाचा पहिलाच दिवस या मुलासाठी बराच त्रासदायक ठरला. तर आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सर्व सर्वांना अशी विनंती करतो, आवाहन करतो की मांजाचा वापर, नायलॉन मांजाचा वापर टाळायचा आहे. ओके.